माझ्यासाठी पांडुरंग तळेगावचा ताण आहे.
मी इथं का फ्लॅट घेतला मला माहिती नाही, अण्णाच्या ऑर्डर मला पाणी भेटणारच आहे.
आपला सोर्स जर तुमचा तयार असेल तर त्या सोर्समधनं सेपरेट लाईन विहिरीपासून WTP पर्यंत येईल, तिथून लाईन सेपरेट त्यांच्या सोसायटीपर्यंत येईल. एकतर तुम्ही जर कचरा उचलता नाही तर मी उचलून तुमच्या जाऊन टाकेन. आता फक्त प्लॅनची आवश्यकता आहे. एक ते सव्वा MLDची, मी 2 MLDचा प्लॅन टाकतोय. टाकण्यामागचा माझा उद्देश पण तोच आहे ना, उद्या जर इकडं काय वाढलं तर उद्या तुमच्या लाईनला कोणी येऊन कनेक्शन घेऊन तुमचा पुरवठा कमी नाही झाला पाहिजे.